नमस्कार. आज वैशाख शुद्ध षष्ठी. आज आपण रामदासांच्या दासबोधामधील काही ओव्या बघणार आहोत. इहलोक आणि परलोक जाणता तो सुखदायके, नेणत्याकरिता अविवेक प्राप्त होतो. जाणता देवाचा अंश, नेणता म्हणजे तो राक्षस, यामध्ये जे विशेष ते जाणून घ्यावे. श्री समर्थ असे सांगतात की जगात आपणच आपले मित्र अथवा शत्रू असतो. माणसाला संगतीने गती अथवा अधोगती प्राप्त होते हे लक्षात ठेवून माणसाने उत्तम संगत धरावी. मुळात स्वच्छ पाणी वेलीमध्ये वनस्पतींमध्ये शिरते तेव्हा ते गोड किंवा कडू बनते, ते त्यांच्या संगतीचा परिणाम असते. तसाच आत्मा आत्मस्वरूपाने शुद्ध असतो, पण देहाची संगत त्याला लागली की त्याचे शुद्धपण लोपते, त्याच्यात विकार उत्पन्न होतात. पाणी आणि अंतरात्मा यांच्यात फरक आहे. पाणी नाश पावते, आत्मा अविनाशी आहे. तो अविनाशी असल्याने आत्मानात्मविवेकाने देहातून बाहेर पडतो असा अनुभव आहे. जो स्वतः स्वतःला सांभाळतो तो स्वतःचा मित्र समजावा. जो स्वतःचा नाश करतो तो स्वतःचा शत्रू समजावा. स्वतःचा नाश करायला निघालेला अडवण्यात अर्थ नसतो, तो एकांतात जाऊन जीव पण देईल. म्हणून आत्मानात्मविवेक करणारा साधूच समजावा, तो धन्य होय. गती अवगती ही भल्या बुऱ्या संगतीवर अवलंबून असते, म्हणून सत्संगती धरावी तरी प्रत्येकाने स्वतःची चिंता करावी. जाणत्या माणसाचे विचार घ्यावेत असे सांगून पुढे श्री समर्थ पुष्टी जोडतात की इहलोक असो की परलोक, दोन्हींकडे जो जाणता असेल त्याला सुख मिळतेच. जो नेणता आहे तो दोन्हींकडे अविवेकाने वागतो आणि जो जाणता आहे तो देवाचा अंश समजावा. जो नेणता आहे तो राक्षस समजावा. या दोन्हीत ग्राह्य काय आणि अग्राह्य काय ते समजून स्वीकारावे. सर्व काही विवेकाने घ्यावे. जाणता देवाचा अंश असल्याने सर्वांनाच हवासा वाटतो. उद्योगी व शहाण्या माणसाची संगत धरली तर आपण देखील उद्योगी व शहाणे बनतो. त्याच्या उलट वागू नये. जगात नेहमीच सद आणि असद वृत्तीचे लोक असणारच. आपण विवेक करावा, सज्जनांची संगत धरावी, आपला विवेक वृद्धिंगत करावा.
श्री समर्थ रामदासांनी म्हटले आहे की देह धारण केल्यावर सत्संगती करावी. त्यामुळे सत्संगती करणारा शांत होतो आणि विवेकाने देहाभिमानही सोडून देतो. यासाठी आपण विवेक करावा, सज्जनांची संगत धरावी. समाजात दुर्जन भेटतात, आपला मानभंग होतो, आपल्या मनाविरुद्ध गोष्टी घडतात. मनुष्य शहाणपणाने वागेल तर त्याच्या गुणांमुळे त्याला काहीच कमी पडणार नाही. प्रयत्नांचे फळ मिळेलच. सृष्टीमध्ये सर्व प्रकार आहेत. समजून वागायचे काम आहे आपले. समजून वागणाऱ्याला सुख संतोष मिळतेच. आपली बहुरत्ना वसुंधरा आहे, तिला जाणून घ्यावे. जीवन समजले की अंतर्यामी आपल्याला प्रचिती येते. निसर्गात भेद हे राहणारच. एक दरिद्री, एक गर्भश्रीमंत, एक हुशार तर दुसरा मठ्ठ, मूर्ख, त्यात बदलही होतो. एक भरे एक रीते, रीते मागुनी भरते, भरते ही रीते होते कालांतरी. अशी सृष्टीचीच चाल आहे. सावली जशी असते तशीच संपत्तीची स्थिती असते. आयुष्याची तराही तशीच असते. बालपण तारुण्य झटक्यात जाते, वृद्धत्व अनुभवाला येते. श्री समर्थ म्हणतात, हे सर्वांनी ओळखून असावे, देहाला सार्थकी लावावे. त्यांचे शब्द आहेत, देह जैसे केले तैसे होते, यत्न केल्या कार्य साधते, तरी मग कष्टावे ते काये निमित्ते. तुकाराम महाराज म्हणतात, एक धरीला चित्ती आम्ही रुखुमाईचा पती. धन्यवाद. वाचक मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.